हा जो पर्टिक्युलर ट्रेड तुम्ही बघताय, हा मी नॅचरल गॅसमध्ये घेतला आहे. हा कमोडिटीमध्ये येतो नॅचरल गॅस, जसं क्रूड ऑइल आहे, सिल्वर गोल्ड आहे, हे कमॉडिटीमध्ये येतं. तसंच नॅचरल गॅस पण कमॉडिटीमध्ये येतं. याच्यामध्ये असं असतं की एका पॉईंटचे तुम्हाला 1200 रुपये मिळतात. जसं LTP 1 असलं आणि 2ला गेलं तर 1200 रुपये मिळतात. पण तेच जर रिव्हर्स झालं तर 1200 रुपयाचा लॉस होऊ शकतो. तर म्हणून तुम्हाला थोडंसं केअरफुल याच्यामध्ये ट्रेड करायचं आहे. खूप जास्त लॉट्स घ्यायच्या नाही आहे. एक लॉट घेतली तर 12, सॉरी, 2000 रुपये लागतात कॅपिटल. हे आउट ऑफ the मनीमध्ये, इन the मनीमध्ये जास्त लागतात. आउट ऑफ the मनीमध्ये काय आहे की थोडं फ्लक्च्युएशन कमी राहतं. आणि याच्यामध्ये असं असतं की एका डायरेक्शननी गेलं तर मार्केट एकाच डायरेक्शननी जातं, रिव्हर्स गेलं तर रिव्हर्सच जातं. तर जो प्रॉफिट आला आहे तो चालला पण जातो, म्हणून थोडं केअरफुली ट्रेड करा. आणि मी नेहमी काय करते की जसं 1200 रुपये एका पॉईंटचे मिळतात, तर मग मी काय करते की मिडल पॉईंट्स घेते. जसं मी 1.10ला घेतलं तर मग मी 1.70ला काढून टाकते किंवा 1.20 किंवा 25ला काढून टाकते किंवा म्हणजे एका 0.01चे तुम्हाला, सॉरी, 0.05चे तुम्हाला याच्यामध्ये 62 रुपीज मिळतात. तर काय झालं, मी इथे हे जे तुम्ही बघताय इथे मी सेल लिमिट लावली आहे 2.45ची. आणि काय झालं की काल या पर्टिक्युलर इन्स्ट्रुमेंटमध्ये मला प्रॉफिट नाही आला, कारण थोडाफार आला होता तर तो मी बुक नाही केला, म्हणून मी ओव्हरनाईट याला नेलं होतं. आणि ओव्हरनाईट फर्स्ट टाईम नेलं, कारण याच्यामध्ये म्हणजे थोडी भीती पण असते, कारण जास्त पडलं मार्केट तर मग लॉस जास्त होऊ शकतो. पण हे आउट ऑफ the मनी असल्यामुळे याच्यात काही मार्केट काही जास्त फ्लक्च्युएशन्स देत नाही, म्हणून एक गोष्ट चांगली आहे की याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. तर दुसऱ्या दिवशी मी बघते तर मग थोडाफार माझा लॉस रिकवर होत होता 500चा. आणि मला दिवसाला पण थोडं प्रॉफिट मिळायला पाहिजे ना, कारण मागचा प्रॉफिट काढला तर लॉस काढल्यावर दिवसाचं पण प्रॉफिट पाहिजे. तर माझं टार्गेट होतं की कमीत कमी मला 500 रुपये प्रॉफिट पाहिजे आणि टोटल मला 1000 दिवसाचे बनवायचे आहे, म्हणजे कालचे 500 काढायचे आणि आजचे 500 रुपये प्रॉफिट मला मिळायला पाहिजे. तर तुम्हाला मी दाखवते, फायनली मी ते 1000 रुपयाचं प्रॉफिट बनवलं, त्याच्यातले 500 डिडक्ट झाले, म्हणजे कालचे 500 डिडक्ट झाले आणि 500 रुपयाचं प्रॉफिट मला मिळालं. तर सेफ आहे, working लोकांसाठी चांगला आहे. फक्त तुम्हाला थोडंसं ट्रेडिंगचं आलं पाहिजे, ट्रेडिंग कशी करतात.
ते जर तुम्हाला बेसिक नॉलेज असलं तरच याच्यात एंट्री घ्या, नाही तर घेऊ नका. मी म्हटलं 1200 भेटतात एका पॉईंटचे म्हणून एंट्री घेतली, असं करू नका. थोडंफार बेसिक चार्टचं नॉलेज असेल तरच याच्यामध्ये ट्रेड घ्या.